Terima kasih telah menonton! तारीक्ट कोंड्या टी राहतात कोंड्याजी मी मला साडेसात ते सवा जवळपास फोन केला होता दूर दूर चालू आहे असं त्याला सव्वा आणि मी आणि माझा भाऊ लगेच येऊन का बघायला पहिलं आम्ही घरी कॅमेरात पाहिलं आमच्यात पाच कॅमेरा आहे त्या कॅमेऱ्यामध्ये आम्हाला आयडिया आली आम्हाला काय पाच नंबरचा कॅमेरा जे आहे आमचं मधल्या भागात कॅमेऱ्यामध्ये फक्त पूर्ण ब्लँक होतं घुर धूर असल्यामुळे काही दिसत नव्हतं आणखी समोरची बाजू जी आहे ती सगळं तेव्हा उभी होती बाहेरचं बोर्डपर्यंत सगळं क्लिअर दिसत होतं उघडल्यानंतर ते कळालं की तर वरच्या बाजून काही चार माळे एक ग्राउंड फ्लोर आहे आणि फर्स्ट फ्लोर आहे आता एक कमरा आहे वरी आहे आणि मधल्या बाजूला पण तसंच दोन सेक्शन आहे मी आणि माझा भाऊ जेव्हा गेलतो आम्ही बाजूला आहे का तुमचं बांधकाम चालू असतं बाईक जे आहे पाईप चालू करून मी स्वतः मी आणि माझा भाऊ वरी सोडून आणि काही पब्लिक सोबत होते आम्हाला माल सरकवायला मदत केली थोडं चालू केलं आम्ही पाईपचं पण ते वरून जे नाही पोळले हातीच ते एकदम अंगावर चालू झालं येणार आणि एक वीस पंचवीस आता पण किती लाखाचा माल होता किती मालाचं नुकसान झालेलं आहे काय सांगा आता सर्जिकल आयटम माझे बरेचसे वरी होते आता आयडिया लागू शकत नाही मला मध्ये असतो मी एक दोन वेळ गेलतो मला अजून क्लिअर झालं आता चालूच आहे अजून पण थोडं आज संपले आता असं कॅमेऱ्यामध्ये आपल्या आज कुठं लागले होते खाली मजल्यावर वरच्या मजल्यावर लागले सेकंड फ्लोर सेकंड फ्लोरवर आपलं फर्स्ट फ्लोरवरती मागच्या बाजू हलू नका बोलता मागच्या बाजूला लागली होती आम्ही जे फर्स्ट पाहिलं ना आणि त्यात त्या थोडं सेक्शन उघडं असल्यामुळं कपड वगैरे पण होते थोडी आणि ते खाली पडायचे खाली पडल्यामुळे खालच्या बाजूला कदाचित लागला वगैरे झाले का अजून तर आयडिया नाही स्पार्किंग शॉर्ट सर्किट झालं असू किती येईल अंदाजीत लुकसान किती आपण मला आता कॅल्क्युलेशन तर आता फक्त येत नाही मला सांगता पण येत नाही मला एकदम ते लोक जे बाहेर आले ना मी मध्ये जाऊन तेवढं करू शकतो सध्या तर राहिलं नाही सांगा राहुल सागर शेख छाप सा।